नमस्कार भावी पोलीस मित्र हो. काल दिनांक 17 मे पासून एक फोटो शेअर होत आहे आणि असंही म्हणलं जात आहे की पोलीस भरतीची प्रक्रिया ही 6 जूनपासून चालू होणार आहे. तर संपूर्ण आपण माहिती पाहूया, नेमकं हा कोणता फोटो आहे आणि काय नेमकं यात सांगितलेलं आहे. तर मित्र हो, हा जो फोटो आहे तो राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 म्हणजे सोलापूरचे SRPF यांच्याकडून एक माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर यांच्यासाठी लिहिलेलं पत्र आहे. तर यामध्ये विषय असा आहे की पोलीस भरती प्रक्रिया सन 2022-23 करिता मैदाने प्रमाणित करून मिळण्याबाबत उपरोक्त संदर्भ व विषयाचे अनुसरून सादर की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर या घटकामध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 2022-23 ही दिनांक 6 जून 2024 रोजी सुरू होत आहे. त्या अनुषंगाने गटामध्ये सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांच्या मैदानाची चाचणीकरिता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे यांचे 2 ट्रॅक व गोळाफेक याचे 4 मैदान तयार करण्यात आलेली असून सदरील मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे. तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानी चाचणीकरिता जे ट्रॅक बनवलेले आहेत, मैदान बनवलेले आहेत, तर ते प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळणे विनंती आहे. ती समादेशक सहाय्यक यांनी ते पत्रही पाठवलेलं आहे. तर मित्रांनो, हे पत्र ज्या मुद्द्यांना सांगितलं आहे तर मैदाने प्रमाणित करून द्या म्हणून, तर यानुसार आपण असा अंदाज लावू शकतो की पोलीस भरती प्रक्रिया ही 6 जून 2024 रोजी सुरू होईल आणि इतरही राखीव पोलीस बल गटात आणि जिल्हा पोलीस यांची पण प्रक्रिया चालू होईल. भरती कधीही चालू होऊ द्या, तुम्ही तुमचा सराव रनिंगचा, गोळाफेकचा हा चालूच ठेवा, लांब उडीचा पण असेल.